हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा जो काही साडीचा ड्रेस आहे वन पिस, तो कसा कटिंग आणि स्टिचिंग करायचा हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्ही याचं फिटिंग फिनिशिंग सगळं बघू शकता, किती छान असा ड्रेस दिसत आहे. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा 1 मीटर अस्तर घेतलं होतं कॉटनचा, त्याला मी असं डबल फोल्ड केलं बघू शकता. आणि ह्याची जी बंद बाजू आहे ना ती माझ्या साईडने आहे आणि ओपन बाजू आहे ना ती पुढच्या साईडने ठेवलेली आहे. नेहमी ज्यावेळेस कट करतो ना त्यावेळेस बंद बाजू आपल्या साईडनं पाहिजे. तर आता सगळ्यात पहिला आपण टाकूया उंची. तर मी माझी उंची टाकते, मोस्टली सगळ्याच ड्रेसमध्ये एकच उंची असते. तर बघू शकता मी इथं टाकत आहे 17 इंच उंची टाकते, 16.5 किंवा 17 तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामधनं खालच्या साईडनं अर्धा इंच, वरच्या साईडनं अर्धा इंच, 1 इंच shilai मार्जिनमध्ये जातं, म्हणजे तयार उंची होईल 15 इंच, कारण मी तर पूर्ण उंची 16 इंच घेतलेली होती. त्यानंतर बघा हा जो ड्रेस आहे ना तो 38 साईजचा आहे, त्याच्यामुळे 38 साईजचा चौथा भाग किती येतोय बघायचा. तर माझा 38 साईजचा चौथा भाग येत होता 9.5, त्याच्यामध्ये मी प्लस करणार आहे 2 इंच shilai मार्जिन ॲड करून. तर बघा 9.5 आणि 2 इथे मी 11.5 मार्किंग केलेले आहे. आणि आता ह्याचा मी व्यवस्थित उंचीचा आणि रुंदीचा बॉक्स बनवून घेते. तर पट्टीनं मी प्रॉपर तुम्हाला समजावं म्हणून मी इथं बॉक्स बनवून घेतला. त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आणि 6.5 इंच शोल्डर ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर जिथं शोल्डर घेतला तिथून खाली मुंड्यालासुद्धा 6.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता काय करायचं, वरची लाईन आपण शोल्डरची घेतली होती 6.5, त्यामुळे खालीसुद्धा 6.5 आहे का चेक करायचं, नाही तर इथं मग मुंडा मोठा छोटा व्हायची शक्यता असते. त्यानंतर आता मी हा जो काही बॉक्स आहे तो जोडून घेते. त्यानंतर मी इथं बॅक पार्टच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावरती आणि फ्रंटसाठी 1 इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर जी पलीकडची मुंड्याची लाईन आहे ना तिचा मध्य काढायचा आणि मध्यातून हे दोन्ही जे पॉईंट आपण काढलेत पुढच्या आणि मागच्या मुंड्याचे ते व्यवस्थित इथं बघू शकता असे टर्नमध्ये शेप देऊन घ्यायचा मुंड्यांना. त्यानंतर इथं खालच्या साईडने मी टक्सचा पॉईंट देऊन घेते. तर टक्सचा पॉईंट घ्यायचा आहे 4 इंच रुंदी आणि वरती उंचीसाठी आपण 4.5 इंच ठेवणार आहोत, कारण अर्धा इंच आपलं shilai मार्जिनमध्ये खालच्या साईडनं जाणार आहे आणि मग आपला जो टक्स आहे ना तो 4 इंचाचा तयार होईल. आणि मी दोन्ही साईडला अर्धा अर्धा किंवा पावणे एक पावणे एक इंच मार्किंग करून हे दोन्ही मी कट करून घेतलं बघू शकता. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. जसं मार्किंग केलं आहे सेम त्याच लायनिंगवरून कट करायचं, बॅक पार्टचा मुंडा कट करायचा, फ्रंटला कट करायचं नाही. तर मी इथं दोन्ही पार्ट सोबतच कट करून घेते आणि मी नेहमीच असे सोबत कट करून घेते म्हणजे आपला टाईमही वाचतो. त्यानंतर आता वरचा जो भाग आहे ना तो मी आधी घेते आणि त्यात काय काय कमी करायचं सांगते. तर इथं आपल्याला करायचा आहे मुंडा कमी, जो आपला अर्धा इंच जास्त होता बॅक पार्टसाठी तो इथं पहिल्यांदा मी बघू शकता शेपमध्ये कट करून घेतला आणि थोडाफार कपडासुद्धा इथं जास्ती झाला होता तर तोही मी कट करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला टाकायची आहे इथं समोरच्या गळ्याची उंची.
तर बघा खालच्या साईडनं थोडंसं मला तिरकं झाल्यासारखं वाटत होतं म्हणून मी इथून थोडंसं ते कट करून घेतलं. त्यानंतर आता मी टाकते समोरच्या गळ्याची उंची. तर समोरच्या गळ्याची उंची मी टाकणार आहे 6 ते 6.5 इंच. थोडा जास्त डीप ठेवायचा होता त्याच्यामुळे मी इथं 6.5 इंचावरती मार्किंग केलं. आणि आता इथं ना पानगळ्याचा जो शेप असतो तसा पानगळ्याचा शेप देऊन घेते बघा. आणि जे आता मार्किंग केलं आहे गळ्याचं त्या मार्किंगवरूनच कटिंग करून घ्यायचं. तर बघा मी इथं हा जो काही पुढचा गळा आहे ना तो कट करून घेतला, असा काही याचा शेप आलेला होता. त्यानंतर आता जो काही बॅक पार्ट होता त्याचा आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. फ्रंटचा केला तसा सेम. तर इथं ह्याच्यावरती गळा रुंदीची रेग उमाटली नव्हती त्याच्यामुळे 2.5 इंचावरती पॉईंट देऊन गळा रुंदी घेतली आणि गळ्याची उंची घेणार आहे 10 इंच. थोडासा डीप नेक आहे बॅक पार्ट, त्यामुळे 10 इंचावरती मार्किंग करून हा जो काही चौकोन आहे ना तर चौकोन शेपमध्येच मी ह्या ठेवणार आहे, स्क्वेअरमध्येच. याला कोणताही शेप वगैरे देणार नाही. पट्टीनं मार्किंग केलं आणि डायरेक्ट जसंच्या तसं मी इथं कट करून घेणार आहे. बघू शकता, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या गळ्याचा शेप इथं दिलात तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर काय करायचं, जो काही पदराचा भाग आहे ना तो मी फ्रंट आणि बॅकसाठी घेणार आहे, त्याच्यामुळे पदराचा भाग मी डबल फोल्ड केला आणि पहिल्यांदा बॅक पार्ट इथं मी कट करून घेतला बघा. पदराचा बंद बाजू आहे ना ते आपल्या साईडनं गेली पाहिजे, लक्षात ठेवायचं. ओपन बाजू पुढच्या साईडनं. मी इथं डबल फोल्ड करून दोन्ही पार्ट ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवून काय केलं, कटिंग करून घेतलं बघा. फक्त गळे कट करायचे नाही आहे तिथे, बॅकनं म्हणजे साईडनं साईडनं कट करायचं, थोडंसं मार्जिन सोडून एकदम प्रॉपर कट करायचं नाही आहे. तर आता बाही कटिंग करूया. त्यासाठी मी इथं 4 फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि माझ्या साईडनं बंद बाजू आहे, पुढच्या साईडनं ओपन बाजू आहे, लक्षात ठेवायचं. आणि ते कॅल्क्युलेशन करताना छातीचा चौथा भाग घ्यायचा. आता छातीचा चौथा भाग किती आला होता, 9.5 इंच, जसंच्या तसं घ्यायचं किंवा मुंडा प्लस 2 इंच shilai मार्जिन असंही तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर बघा छातीचा चौथा भाग आला होता 9.5 इंच, मी 9.5 इंचावरती मार्किंग केलं आणि याचा असा बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर मी उंची ठेवणार होती 10 इंच, 10 इंचावरती मार्किंग केलं आणि आता खुल्या भागाकडून 2.5 इंचावरती खालच्या साईडनं अजून एक मार्किंग केलं आणि आता याला मी बाहीचा असा शेप देऊन घेते बघा, असा सावकाश असा मी शेप देऊन घेतला. त्यानंतर आता दंडघेर टाकायचा आहे. तर दंडघेर टाकताना दंडघेर आणि 1.5 इंच shilai मार्जिन एवढं तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, लक्षात ठेवा. तर बघा मी इथं दंडघेर टाकून घेते. आता जसं मार्किंग केलं होतं तसं कटिंग केलं आणि आता हे ओपन करायचं आणि जो आतला मुंड्याचा शेप आहे ना तो पहिल्यांदा इथं कट करून घ्यायचा. तर आपलं दोन्ही बाह्यांचं कटिंग इथं झालेलं आहे.
त्यानंतर मी इथं बघा डबल फोल्ड करून पदराच्या साईडचीच पार्ट ठेवलेला आहे. जो काही खालचा काठपदर आहे ना, काठ साडीचा, तो मी इथं बाहीसाठी वापरणार आहे. ओपन करूनच मी इथं बाह्या ठेवलेल्या आहेत, फोल्ड वगैरे केलेल्या नाही आहेत, ओपन करून ठेवल्यात. आणि आता साईडनं संपूर्ण आपण कटिंग करूया, थोडंसं मार्जिन सोडून, एकदम काटोकट नाही कट करायचं, थोडंसं मार्जिन सोडायचं आणि मग ही बाह्या आपण कट करून घेऊयात. तर वरच्या भागाचं कटिंग करून आपलं झालं आहे. आता आपण खालच्या भागाचं कटिंग करूया. त्यासाठी मी तर साडी जेवढी शिल्लक होती तेवढी डबल फोल्ड करून ठेवली आणि कट केली. म्हणजे आता याचे दोनच भाग झालेत. जेवढी पण शिल्लक साडी होती ना त्या साडीचे मी दोन भाग केलेले आहेत, बघू शकता. आणि आता जे दोन भाग झालेत ना ते जसेच्या तसे आपण उंचीमध्ये वापरणार आहोत. तुम्हाला जर उंची कमी करायची असेल, किती आहे तेवढी टाकायची असेल, मी तर तुम्हाला जस्ट दाखवते की बघा आता मी साडी काय केलं, फोल्ड करून ठेवली. आणि आता काय करायचं, जेवढी उंची असेल तुमची, आता वरच्या भागाला आपली 16 इंच आपण घेतलेलं तयार उंची होती 15 इंच आणि पूर्ण उंची होती 50 इंच. अशी जर असेल तर वरचं 15 पहिल्यांदा मायनस करायचं टेपमधून आणि जिथे 15 आले तिथून खाली आपल्याला मोजून उंची घ्यायची असते. मी काय कट वगैरे केली नाही, साडी जशी होती तशीच घेतली. त्यानंतर आता मी इथं खालचा जो घेर आहे ना अस्तरचा त्याचं कटिंग करूया. त्यासाठी मी इथं डबल फोल्ड करून अस्तर ठेवला. त्यानंतर असा त्रिकोणामध्ये शेप जसा असतो तसा आपण इथं व्यवस्थित करून घेणार आहे. म्हणजे आपला चारपट अस्तर होईल आणि मग आपला फ्रंट आणि बॅकसाठी दोन भाग याच्यातून निघतील. त्यासाठी आता काय करायचं, वरचा एखादा भाग घ्यायचा, मागचा घ्या पुढचा घ्या, काही फरक पडत नाही, तो घ्यायचा जशाचा तसा आणि कुठं बसतोय ते बघायचं. फक्त अस्तरचा घ्यायचा, मेन फॅब्रिकचा नाही घ्यायचा. आणि हा कुठं बसतोय तिथं व्यवस्थित ठेवून द्यायचा, त्यावरचा जो कोन आहे ना त्या कोण्यामध्ये. तर बघा इथं प्रॉपर बसत होता, मग मी इथून मार्किंग करून घेतलं खडूनं, जेणेकरून मला कट करणं सोपं जाईल. आणि जिथं मार्किंग केलं आहे तिथून डायरेक्ट सरळ कट करायचं, एवढी साधी आणि सोपी पद्धत आहे. त्यानंतर अस्तर थोडासा शॉर्टमध्ये लावलात ना तरी चालेल, तुम्ही तर उंची टाकून घेऊ शकता, पण मी इथं अंदाजेच अस्तर कट केलेला आहे. जिथून फोल्डमध्ये आला होता कट तिथून मी दुसरा कट देऊन घेतलेला आहे. तर बघा इथं अस्तरचे आपले दोन्ही पार्ट तयार झालेत. आता हे जॉईंट आहेत त्याच्यामुळे एक जी काही shilai आहे ना अलीकडच्या साईडनं जे पॅक आहे ना ते आपण कट करून घेऊया, म्हणजे आपले दोन भाग तयार होतील, एक बॅकसाठी आणि एक फ्रंटसाठी. ठीक आहे. तर आता बघा दोन पार्ट इथं अस्तरचे तयार झाले. त्यानंतर लगेचच स्टिचिंगला घेऊया. स्टिचिंग करताना जो साडीचा मेन फॅब्रिक होता ते सरळ ठेवला आहे, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवला, पिन वगैरे लावून व्यवस्थित पॅक करायचं, 0.75 इंच shilai मार्जिन सोडायचं आणि कडेकडेनी पूर्ण हा जो काही स्क्वेअर आहे ना बॅक पार्टचा त्या स्क्वेअरला आपल्याला shilai द्यायची आहे.
आता पूर्ण गळ्याला shilai झाल्यानंतर खालच्या साईडनं सुद्धा shilai द्यायची आहे. इथे सुद्धा 0.75 इंच shilai मार्जिन किंवा अर्धा इंच सोडलं तरी चालेल. आपण वाढवताना अर्धा इंच वाढवून घेत असतो, ते इथं स्टिच करून घ्यायचं बघा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, जो काही आपला स्क्वेअर होता त्याचा वरचा जो पार्ट आहे ना, एक्स्ट्राचा जे काही कपडा आहे तो कट करायचा, प्रॉपर कट करायचा आणि मग ह्या सगळ्या भागाला छोटे छोटे कट्स द्यायचे, जेणेकरून पलटी केलं ना तर ते इझिली आपला आतल्या साईडनं अस्तर पलटी होईल. ह्यासाठी बघा लक्षात ठेवा की जो आपला मेन कपडा आहे तो फाटला नाही पाहिजे. अशाच छोट्या छोट्या कट्स द्यायचं, नाहीतर ते पुन्हा shilai उसवेल आणि ओपन होईल. त्यानंतर मधून हात घालायचा आणि ह्या जो काही पार्ट आहे ना बॅकचा तो सरळ करून घ्यायचा बघा. हाताने थोडं थोडं स्प्रेस करायचं आतमध्ये टाकून बघा उलटं करून. आणि त्यानंतर आता इथे कडेकडेने आपण दाब shilai देऊया. तुम्ही लेस लावणार असाल तर डायरेक्ट लेस लावली तरी चालेल. आता मी नाही वापरणार लेस, त्याच्यामुळे मी इथं कडेकडेने दाब shilai देऊन घेते. आणि तुम्हाला दिसत असेल आपला जो स्क्वेअर आहे, आपला चौकोनी गळा आहे, त्याचं फिनिशिंग खूप जास्त प्रॉपर आणि व्यवस्थित आलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडनं सुद्धा आपण इथं दाब shilai देऊयात बघा अशा प्रकारे. म्हणजे हा जो काही पार्ट आहे ना आपला प्रॉपर आणि व्यवस्थित बसेल. आणि सेम अशाच प्रकारे सेम टू सेम आता फ्रंट पार्टसुद्धा मी तयार करून घेते. सेमच आहे प्रोसेस, काहीच फरक नाही आहे. तर बघा खालच्या साईडनं दाब shilai दिल्यानंतर हा जो काही मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे ना एकामेकाला जॉईंट होण्यासाठी कडेकडेनी पूर्ण साईडला आपल्याला shilai देऊन घ्यायची आहे. आणि जे जास्त एक्स्ट्रा असेल मेन फॅब्रिकचा कपडा तो कट करून टाकायचा, म्हणजे आपलं फिनिशिंग खूप छान दिसतं त्यासाठी. आता सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडला सुद्धा बघा मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईंट करून घेते एकामेकाला. त्यानंतर काय करायचं, हा जो काही पार्ट आहे व्यवस्थित फोल्ड करायचा आणि दोन्ही भाग सेम आलेत का बघायचं. जास्त असेल तर तुम्ही एका साईडचं थोडंसं कट करून घेऊ शकता. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. एक पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावर दुसरा उलटा ठेवायचा आणि अर्धा इंच shilai मार्जिन सोडून आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करायचे आहेत. शोल्डर जॉईंट करताना नेहमी डबल shilai द्यायची, म्हणजे शोल्डरची जी shilai आहे ना ती उसवत नाही, लक्षात ठेवायचं. तर आता बघा इथं मी शोल्डर व्यवस्थित जोडून घेतलं. शोल्डर जोडल्यानंतर आता आपण बाही जोडून घेऊया. तर बाही एकदम इथं सिंपल घेतलेली आहे आणि तुम्हाला या बाहीची जी काही पोटली वगैरे डिझाईन केलेली आहे ना ती तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, जेणेकरून हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल. ह्यासाठी मी इथं सिंपलच बाही जॉईंट केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर काय करायचं, जो काय आपला साडीचा आपण कपडा कट करून घेतलेला होता दोन भागामध्ये, त्यातला एक घ्यायचा, मेन आपला जो खालचा पार्ट आहे सरळ ठेवायचा आणि साडीच्या कपड्याचा सुद्धा पार्ट आहे ना तो खालच्या साईडनं सरळ बाजू गेली पाहिजे. आणि आता इथं छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या, तुम्ही मोठ्या मोठ्या द्या, छोट्या छोट्या द्या, काहीच फरक पडत नाही. मी इथं दीड दीड इंचाची एक एक प्लेट येईल अशी मी इथं प्लेट्स देत आहे, कारण जो काही शिल्लक साडी शिल्लक आहे ती सगळी साडी आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायची आहे. त्यामुळे बघा मी इथं सगळ्या प्लेट्स देऊन घेतल्या प्रॉपर व्यवस्थित. जे आपण हाफ साडी कट केली होती ना ती सगळा कपडा मी याच्यामध्ये वापरलेला आहे, अगदी थोडाही कपडा मी शिल्लक ठेवलेला नाही आहे. त्यानंतर आता इथंच आपल्याला जो अस्तरचा खालच्या घेरचा एक पार्ट होता तो एक पार्ट आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचा. हा सुद्धा प्रॉपर लागलेला आहे, काय कुठेही कमी आणि जास्त झालेला नाही आहे. त्याच्यानंतर दुसराही पार्ट मी असाच रेडी करून घेतला आणि सगळ्यात शेवटी आता फिटिंगची सगळी मापं टाकायची आणि व्यवस्थित फिटिंग करायचं. आता फिटिंग करताना काही टिप्स आहेत त्या लक्षात ठेवा. बघा इथून सरळ खाली जायचं, कमरेपर्यंत आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस कमरेतून खाली जाताना अगदी 2 ते 3 बोटं आपल्याला सरळ दोन्ही पार्ट म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही घ्यायचं आणि इथं आल्याच्या नंतर अस्तर सोडून द्यायचा, फक्त मेन फॅब्रिक पकडायचा, अस्तरवर आपली shilai लागली जाणार नाही, मेन फॅब्रिक फक्त पकडायचा आणि बघा व्यवस्थित अशी खालपर्यंत फिटिंग करून घ्यायचा हा टॉप. तर बघा अशी मी इथं फिटिंगची shilai देऊन घेत आहे, शक्यतो 1-2 shilai जास्त द्यायच्या म्हणजे उसवत नाही. आणि हा थोडासा हलका कपडा होता कॉटनचा, त्याच्यामुळे तिथे रिंकल्स पण येत होते बघा. त्यानंतर काय करायचं, हे सोडून द्यायचं, हे सोडून द्यायचा कपडा आतमध्ये टाकायचा आणि जो अस्तरचा कपडा आहे ना तो आपल्याला इथं पकडायचा आहे. तर बघा मी इथं अजून एक डबल shilai देते. तर अशा प्रकारे मी अजून एक shilai दिली, कारण थोडंसं उसवत होतं ते हलका कपडा असल्यामुळे त्याच्यामध्ये चुन्नट येत होते. तर बघा अशी मी इथं डबल अजून एक shilai दिली, त्याच शिलाईवरती दुसरी shilai दिली. त्यानंतर आता तर बघा त्यानंतर काय करायचं, आपला जो आतला मेन फॅब्रिकची आता shilai दिली ती आतमध्ये ढकलून लावायची, जो बाहेर फक्त अस्तर घ्यायचा, दोन्ही अस्तर एकमेकावरती पकडायचे व्यवस्थित. आणि आपण आता अस्तरला shilai देऊया, म्हणजे आपला घेरचा जो अस्तर आहे ना तो अस्तर सेपरेट राहतो घेरचा आणि जो मेन फॅब्रिकचा घेर आहे ना तो वेगळा राहतो. ठीक आहे, त्यासाठी ही स्टेप मेन आणि महत्त्वाची फॉलो करायची आणि एकदम सोपं आहे, जास्त अवघड याच्यामध्ये काही नाही आहे. सेम आता दुसऱ्या बाजूला सुद्धा मी असंच फिटिंग करून घेते. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आता आतल्या साईडनं आपल्याला अस्तरला आणि मेन फॅब्रिकला डबल फोल्ड shilai करायची आहे खालच्या साईडनं.
तर बघा, अस्तरला शक्यतो नाही केली तरीही चालतं, कारण अस्तरचे धागे वगैरे निघत असतील तरच करायचं, नाही तर नाही केली तरी चालेल. त्यानंतर आता मेन फॅब्रिकचे सुद्धा मी खालच्या साईडनं डबल फोल्ड करून shilai देते. पण याची जी खालची डिझाईन होती ती कस्टमरला आवडली नव्हती, त्यामुळे त्यांनी पुन्हा जी खालची काठपदर होता ना तो कट करायला लावला आणि फक्त ती लायनिंगची डिझाईन ठेवावी लागली. त्याच्यामुळे माझं इथं डबल काम वाढलं आणि फायनली हा ड्रेस असा काही तयार झाला आहे. बघू शकता, एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग सांगितलेलं होतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा असाच सेम टू सेम ड्रेस शिवू शकता. आणि चला आता सबस्क्राईब करून जावा. बाय.